लांबच लांब रांगा आणि या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आलेली आहे. सायरन देत जाणारी ॲम्ब्युलन्स या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि ॲम्ब्युलन्सला या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने अडथळा नाहीये. स्वतः कार्यकर्ते या ठिकाणी बाजूला होत आहेत. एका बाजू एका साईडहून एका बाजूला ॲम्ब्युलन्सला रस्ता तात्काळ दिलेला आहे. बघा, ही शिस्त श्रमजीवी संघटनेची आपण या ठिकाणी बघू शकतायत. ॲम्ब्युलन्स लगेचच अगदी काही सेकंदांमध्येच कुडूस नाका पार करताना पाहायला मिळते. सर्व गाड्या बंद आहेत. बस स्टँडमध्ये या ठिकाणी प्रवासी गाड्यांची वाट पाहत आहेत. समोरचं भिवंडीचं जाणारं हे या ठिकाणी बस स्टँड, इथं गाड्या थांबत नाही आहेत, प्रवासी थांबलेले आहेत. ही सगळी हैराणी वेळ इकडे बघा, बस थांबलेली त्या ठिकाणी लांबच लांब रांगा ट्रॉफिकच्या या ठिकाणी भिवंडी वाडा मनोर रस्त्यावर लागलेले आहेत. दूरवर आपण त्या ठिकाणी रांगा बघू शकतायत. लांबच लांब रांगा आहेत या ठिकाणी. श्रमजीवी संघटनेचं आंदोलन या ठिकाणी अतिशय तीव्र आणि भव्य होताना पाहायला मिळत आहे. अतिशय खराब रोड, वाडा भिवंडीच्या रस्त्याची मागणी या ठिकाणी करताना आंदोलक श्रमजीवी संघटना कुडूस वाडा पालघर. महिला पुरुष या ठिकाणी सगळे आंदोलनामध्ये सहभागी आहेत. शालेय विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी आज मात्र बरेचसे मात्र आलेले नाहीये शाळेमध्ये, कारण रस्ता खराब आहे आणि चांगल्या रस्त्यासाठी आंदोलन केलं जात आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये क्रांतिकारक आंदोलन म्हणून श्रमजीवी संघटनेचं भर पावसातील आंदोलन मात्र ओळखलं जात आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही Suraj star news network आपण या ठिकाणी बघू शकतायत. नमस्कार, Suraj star news नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी पत्रकार सूरज पाटील. तर सूरज स्टार न्यूजवर काय म्हणणार या ठिकाणी श्रमजीवी संघटनेचं आंदोलन, आपलं नाव सांगा.
माझं नाव सिंधू अक्षय पवार, बुधावली गाव कमिटी श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते आहे. अ, इथे आंदोलन आम्ही यासाठी केलंय की आम्हाला अ, जर महिलांना अ, वाड्यावरून जर ठाण्याला डिलिव्हरीसाठी जायचं असेल तर आमचे महिलांची डिलिव्हरी रस्त्यात होते.
तर पडत्या पावसामध्ये आंदोलन करताना त्रास होतोय का?
मग त्रास तर होणारच, कारण आमची पोरं सुद्धा शाळेत जातात, त्यांची तासून तास वाट बघायला लागते. कधी घरी येतात, नवरं कामावर जातात, त्यांना सुद्धा गाडी म्हणजे आमच्याकडे इको गाड्या नाही तरी पण ते जातात. कधी अपघात होतो का काय ही भीती आम्हाला असते. जोपर्यंत रस्ता होत नाही आणि त्या ठेकेदारांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे.
तर या ठिकाणी महिला संघटना श्रमजीवी संघटनेच्या भर पावसामध्ये आपल्याला मुलाखत देताना Suraj star news नेटवर्कवर आपण पाहिलं, ही शोकांतिका या महाराष्ट्राची की महिलांना मात्र आपलं घर बाल मुलं बालं सोडून मात्र रस्त्यावर उतरावं लागतं आणि श्रमजीवी संघटनेच्या जिद्दीवान कार्यकर्त्या मात्र या ठिकाणी पाऊस किती पडला तरी रोडवरून आम्ही हटणार नाही या जिद्दीने मात्र ते आंदोलन करतायत.